नमस्कार, मी कुमारी सेजल वैभवी भार्गव मेस्त्री, संगमेश्वर तालुक्यातील परसुले या गावची रहिवासी आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या शिवचरित्रातून आपण काय शिकू शकतो या विषयावर आज मी सादरीकरण करीत आहे. यशोवान कीर्तिवान सामर्थ्यवान वरदः पुण्यवान नीतिवान जनता जानन राजा. शिवनेरीवर सह्याद्रीच्या कुशीत उषाकाल झाला, पूर्वा उसळली. एक अष्टपैलू व्यक्तिमत्व शिवनेरीवर जन्माला आलं. होय, छत्रपती शिवाजी महाराज. या छत्रपती शिवाजी महाराजांचे जीवनचरित्र अर्थात शिवचरित्र हे केवळ एक ऐतिहासिक दस्तऐवज नसून ते एक प्रेरणादायी मार्गदर्शक आहे. छत्रपती शिवाजी महाराजांमध्ये प्रभावी नेतृत्व, संघटन कौशल्य हे गुण त्यांच्या स्वराज्य स्थापनेतूनच दिसतात. सामान्यातून असामान्यत्व कसं निर्माण होतं याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. लोकांना एकत्र आणून ध्येयाप्रती प्रेरित करून त्यांच्याकडून सर्वोत्तम कार्य करून घेण्याची अद्भुत क्षमता त्यांच्यामध्ये होती. महाराष्ट्राचा दीपस्तंभ, उत्कृष्ट व्यवस्थापक, दूरदृष्टी आणि नेतृत्व क्षमता हे गुण त्यांच्या जीवनकार्यातून आपल्याला दिसून येतात. स्वराज्य निर्मितीसाठी त्यांनी केलेले कठोर परिश्रम आणि त्यातूनच उभा राहिलेले हे रयतेचे राज्य. कुशल योद्धे, उत्कृष्ट रणनीतिकार अशी त्यांची ख्याती. त्यांनी अष्टप्रधान मंडळ असेल त्याची स्थापना केली, किल्ल्यांची मजबूत बांधणी केली, त्याचबरोबर आरमाराची निर्मिती केली आणि स्त्रियांचा नेहमीच त्यांनी आदर केला. शेती आणि महसूल व्यवस्थेत बदल केला आणि ह्या त्यांच्या कार्यातून योग्य नियोजन असेल, कुशल व्यवस्थापन, दूरदृष्टी आणि दीर्घकालीन विचार कसा करावा हे आपण नक्कीच शिकू शकतो. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनाचा मुख्य उद्देश हा स्वराज्य स्थापन करणे हा होता. परकीय सत्तेची त्यांनी गुलामी कधीच सहन केली नाही आणि यातूनच स्वाभिमानी माणूस कसा असावा याचं उत्तम उदाहरण म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. आणि यातूनच आपल्याला देशाबद्दल असेल किंवा संस्कृतीबद्दल असेल आदर करायला आपण शिकू शकतो. विष्णुशास्त्री चिपळूणकर एके ठिकाणी असं म्हणतात की मला मराठी भाषेतील शिवाजी व्हायचंय. म्हणजे शिवाजी फक्त नाव नाही, शिवाजी फक्त नेतृत्व नाही, शिवाजी फक्त कर्तृत्व नाही, तर शिवाजी हे सर्वोच्चतेचं परिमाण आहे. मला काय व्हायचंय, जर ज्या क्षेत्रात आणि ज्या प्रांतात मी असेन तिथलं मला शिवाजी व्हायचंय, सर्वोच्च व्हायचंय. आणि म्हणूनच आपण सर्वांनी आपापल्या क्षेत्रात थोडे का होईना छत्रपती शिवाजी महाराज होण्याचा प्रयत्न करू, आपल्या क्षेत्रात शिवाजी होण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद.